नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे सौ मेधाताई डॉक्टर मेधाताई कुलकर्णी यांनी पुण्याला पुणा रेल्वे स्टेशनला पेशव्यांचं नाव द्यावं असं त्यांचं त्यांनी एक प्रस्ताव मांडला. त्याला खूप मोठ्या प्र प्रमाणात लोकांचा विरोध झाला. मला एक समजत नाही, बाजीराव पेशवे हे ब्राह्मण होते म्हणून त्यांना विरोध करतात तुम्ही. तुम्ही त्यांच्या कुठल्या म्हणजे विशेषतः मस्तानीबाईसाहेबांच्या प्रकरणामध्ये त्यांना विरोध करतात तुम्ही. अरे त्यांचं शौर्य किती! आज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर हिंदुत्वाची जी पोकळी निर्माण झाली होती, जी कोणी भरून काढली असेल तर ती बाजीराव पेशव्यांनी काढली. आणि नुसतेच बाजीराव पेशवे नाहीत, मी परत सांगतो, ह्या याच्यामध्ये बाजीराव पेशव्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ, त्यांनी तो पाया घातला आणि बाळाजी विश्वनाथांपासनं ते तुमच्या शेवटच्या बाजीरावांपर्यंत हा जो सतराशे सतरा ते अठराशे अठरा जो पिरियड आहे हा अखंड हिंदुस्थानाचा सुवर्णकाळ होता. एक लक्षात घ्या की हेच बाळाजी विश्वनाथ म्हणजे बाजीरावांचे वडील यांचं एक कर्तृत्व सांगतो. औरंगजेबाच्या तावडीतून औरंगजेबाच्या तावडीतून छत्रपती शाहू महाराज म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र, आणखीन येसुबाई राजमाता येसुबाई राणी येसुबाई साहेब यांना सोडवून आणण्याचं श्रेय हे बाळाजी विश्वनाथांना जातं. त्यांनी दिल्लीत जाऊन ती त्यांना सोडवून आणलेलं आहे. काय मग मला एक सांगा, छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर हा जो मधला वीस पंचवीस वर्षाचा पिरियड होता, या पिरियडमध्ये का नाही कुठला मराठा तिथे जाऊन त्यांना सोडवून आणू शकला? औरंगजेब इथे थै थै नाचत होता. त्याच्यात काही लोकांनी सांगितलं की ताराबाईंचं ताराबाईंचं कोण कशाला तुम्ही काय सांगतात? ताराबाई राणीसाहेबांना त्यांच्याच सावत्र मुलांनी कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये अटक केली होती, कैदेत ठेवल्या होत्या. तिथून त्या शाहू महाराजांकडे आल्या इथे आणि माहुलीला गेल्या. उगीच काहीतरी सांगू नका, बोलायला भरपूर आहे आमच्याकडे. आणि आज कित्येक वर्ष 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 नाही शतकं ताराबाई राणीसाहेब गेल्यानंतर त्यांच्या समाधीची काय दुर्दशा होती. आत्ता कोणतरी एक मराठा कोणतरी आहेत, त्यांनी त्या तिथे जरा फ्लोरिंग वगैरे चांगलं केलेलं वगैरे आहे. आज तुम्ही मला सांगा, शहाजी महाराजांची जी समाधी आहे म्हणजे म्हणजे शिवाजी महाराजांच्या वडिलांची, त्याची काय दुरावस्था आहे? सगळे मराठी झोपलेत का? ती दुरवस्था बघत बघता येत नाही त्यांना. त्याच्यानंतर त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचे ते थोरले बंधू संभाजी महाराज आहेत, त्यांच्या तर त्या समाधीवर जी काही होत आहे तिथे, त्याच्यावर मुसलमानांनी हिरवा रंग लावून त्याचं दर्गा करण्याचा प्रयत्न केला, तो आम्ही तिथे उधळून लावला संघ विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी. तेव्हा बाजीराव पेशव्यांचं नाव, बाजीराव पेशवे हा खूप मोठा नेता होता, आणखीन अजिंक्य योद्धा होता. हां, त्याच्या आम त्या आमच्या काही कर्मठ ब्राह्मणांमुळे त्यांनासुद्धा त्रास झाला, नाही असं नाही. काय कर्मठ ब्राह्मणांमुळे त्यां त्यांनासुद्धा त्रास झाला, पण आजही मस्तानी बाईसाहेबांचे वंशज नवाब म्हणून मध्य प्रदेशमध्ये मिरवतात, एक लक्षात घ्या. ठेवलेली बाई नव्हती ती, तिला छत्रसाल बुंदेल्यांनी व्यवस्थित लग्न करून आणलं होतं, ज्याला पुण्यातल्या कर्मठ ब्राह्मणांचा विरोध होता. मी त्याच्याबद्दलही काही म्हणत नाही, तो विरोध होता, कळलं. आता त्यांनी काय, त्यावेळीची परिस्थिती ही सगळी वेगळी होती, पण तरीसुद्धा जेव्हा बाजीराव गेले किंवा मस्तानी बाईसाहेब गेल्या, त्याच्यानंतरसुद्धा बाजीरावच्या बाजीरावां म्हणजे थो बाजीराव सरकारांच्या थोरल्या म्हणजे त्यांच्या बायकोनी आणि त्यांच्यानंतरचे त्यांचे चिरंजीव पेशवे नानासाहेब यांनी त्यांच्या मुलांचा संस सांभाळ केला आणि वाढवलं त्यांना. आज भरतपूरमध्ये त्यांच्या वंशजांची जी पानिपतमध्ये गेले त्यांची समाधी आहे तिथे. हे तुम्ही बाजीरावांना नावं ठेवताना बाजीराव बाजीरावांनी कधी जातपात बघितली नाही. ग्वाल्हेरला शिंद्यांना कोणी नेमलं? बाजीराव सरकारांनी नेमलं. इंदोरला होळकरांना कोणी नेमलं? बाजीराव सरकारांनी नेमलं. देवासला आणखीन धारला पवारांना कोणी नेमलं? बाजीरावांनी नेमलं. काय बडोद्याला गायकवाडांना कोणी नेमलं? बाजीराव पेशव्यांनी नेमलं. हां, इथे दाभाड्यांबद्दल बरोबर त्यांची टसल होती, नाही आम्ही असं म्हणत नाही काय, पण हे सगळे जे नॉन ब्राह्मण होते, आज ह्या सगळ्यांच्या जागिरी ज्या आहेत ग्वाल्हेरच्या, इन बडोद्याच्या किंवा याच्या, या किती मोठ्या झाल्या. मग महाराष्ट्रातले जे मराठा सरदार होते ते का नाही मोठे झाले? त्यामुळे बाजीराव सरकारांना तुम्ही त्यांचं नाव द्यायला तुम्ही जे आता जातपात वगैरे जे काढतात की मेधा कुलकर्णींनी जातपात काढली, मेधा कुलकर्णींनी कुठली जातपात काढली? जेव्हा सावित्रीबाई फुलेंचं नाव पुणे युनिव्हर्सिटीला दिलं तेव्हा आम्ही त्याचं स्वागत केलं, आम्ही कधी त्याची जातपात काढली नाही. मग बाजीराव सरकारां आणि बाजीराव सरकार नसते, ते पेशवाई नसती, तर हे पुढचे जी लोकं आहेत हे हिंदू म्हणून पण राहिले नसते. आज जे टीका करतायत तेही हिंदू म्हणून राहिले नसते.
त्यावेळीस दिल्लीला जाऊन हे करून त्याच्यानंतर अटकेपार झेंडे लावणारे पेशव्यांचंच नेतृत्व होतं. मराठेच होते आम्ही सगळे, पेशव्यांचंच नेतृत्व होतं. पानिपतला पानिपतला किती मोठी हानी झाली, पण त्याच्यानंतर नजीब कधी परत आला नाही हिंदुस्थानामध्ये, एक लक्षात घ्या. शिंद्यांनी त्यांचा बंदोबस्त केला तिथे. ह्या शिंद्यांना नेमून त्यांना पावर कोणी दिली? मग हे सगळं होत असताना बाजीराव सरकारांनी, पेशव्यांनी कधीही शाहू महाराजांना चॅलेंज केलं नाही. नानासाहेबांनी कधी बा शाहू महाराजांना चॅलेंज केलं नाही, पहिले शाहू म्हणजे संभाजीपुत्रांना. बाळाजी विश्वनाथांनी कधी, मला एक प्रसंग आठवतो आहे की जेव्हा पोर्तुगीजांचं युद्ध जिंकून चिमाजी आप्पा जेव्हा परत ह्याला आले, कुठे सातारच्या दरबारात गेले, त्यावेळी शाहू महाराजांनी त्यांचा सत्कार केला आणि त्यांना विचारलं, आप्पा तुम्हाला काय पाहिजे? तर आप्पांनी त्यांचे शाहू महाराजांचे तिथे सिंहासनाच्या खाली जोडे होते, त्यावेळेस त्यांनी ते जोडे हातात घेतले आणि सांगितलं की महाराज मला याचा सेवक म्हणूनच ठेवा, कुठलं राज्य मागितलं नाही कधी. तेव्हा तुम्ही शाह पेशव्या बाजीराव पेशव्यांचं नाव द्यायला काहीच हरकत नाही. काय त्या कुठे पुण्याचं नाव बदलायचं म्हणतायत, त्या फक्त ते स्टेशनला नाव द्यायचं म्हणतायत त्या. आणि त्यांचा अभ्यास आहे, जे टीका करतात त्यांचा काय अभ्यास आहे? फक्त एक ब्राह्मण म्हणून आम्हाला तुम्ही हे करायचं. अरे तुम्ही आम्हाला ठोकून तुमचं काय मिळवणार आहात तुम्ही? दादोजी कोंड्यांचा पुतळा काढला, काय फायदा झाला तुमचा? तुमची मुलं शिकली? उलट दादोजी कोंड्यांचा पुतळा काढून नसलेल्या गोष्टी तुम्ही चव्हाट्यावर आणल्या, ज्या कधीच झाल्या नाहीत त्या गोष्टी तुम्ही चव्हाट्यावर आणल्या. त्यामुळे बाजीराव पेशव्यांचं नाव देणं अगदी योग्य आहे आणि त्याला कोणीही विरोध करू नये. काय आज एवढंच, धन्यवाद.